आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. 7 सप्टेंबर शनिवारी श्री गणेश चतुर्थी आहे. या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. बघा, त्यापूर्वी आपल्याला हे माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे की आपण जी गणपती बाप्पांची मूर्ती आणणार आहोत आपल्या घरामध्ये, तर ती कशी मूर्ती घ्यायला हवी. त्याचबरोबर बघा, जी मूर्ती आपण गणपती बाप्पांची घरामध्ये आणतो त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, भरभराट येते, गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. पण बऱ्याच वेळेला आपण काय करतो, हौस करण्याच्या नादामध्ये किंवा खूप छान डेकोरेटिव्ह गणपती डेकोरेशन करण्यासाठी आपण या खूप चुका करतो. गणपतीची मूर्ती आणताना देखील बऱ्याच जणांच्या हातून या चुका होतात आणि बघा वर्षभर आपल्याला त्याचा खूप त्रास होतो. आणि बघा, यामुळे घराला पण दोष लागू शकतात. बघा, हे मानणारे मानतात, न मानणारे याच्यावर बिलकुल विश्वास ठेवत नाहीत. पण जे या गोष्टींवर विश्वास ठेवतात त्यांनी खरंच शास्त्रशुद्ध पद्धतीने किंवा जे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच गणेश मूर्ती ही आणावी. बाकी बघा, तुमचा विश्वास आहे की नाही हा तुमचा प्रश्न आहे, पण आपल्याला शास्त्रामध्ये ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच अशी ही गणेश मूर्ती आपल्या घरी आणायची आहे. आणि ती कशी आणायची आहे, कुठल्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, गणेश मूर्ती घरामध्ये आणताना आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत हे देखील या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, जेव्हा आपण गणेश मूर्ती गणेश उत्सवासाठी घेणार असतो, खरेदी करणार असतो, तेव्हा जे पितांबर असतं गणपतीचं ते एकतर पिवळं असावं किंवा गुलाबी असावं किंवा केशरी असावं. आजकाल खूप सारे व्हरायटी आलेत गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये. जे पितांबर असतं ते वेगवेगळ्या कलरचं असतं, निळं, जांभळं, पांढरं असं देखील पितांबर असतं. बऱ्याच वेळेला आपण हौसेसाठी किंवा हौस म्हणून वेगळ्या कलरचं पितांबर असलेली गणेश मूर्ती आणतो, पण बघा तसं करू नका. तर जे पितांबर आहे ते पिवळं, केशरी किंवा गुलाबी असावं याची तुम्ही काळजी घ्या. त्याचबरोबर गणपती जो आहे तो नेहमी डाव्या सोंडेचाच आणायचा आहे. म्हणजे घरगुती जो गणपती आपण आणत असतो किंवा जी मूर्ती गणपती बाप्पांची आणत असतो तर ती डाव्या सोंडेचीच असावी, कारण उजव्या सोंडेची जी मूर्ती असते गणपती बाप्पांची तिचे खूप कठीण नियम असतात आणि खूप सोवळे किंवा नियम असतात त्याचे, ते आपल्याला घरी पाळणं शक्य नसतं, एवढे जास्त कडक नियम. त्यामुळे नेहमी आपल्याला डाव्या सोंडेचीच मूर्ती जी आहे तर घराच्या गणेश स्थापनासाठी किंवा प्रतिष्ठापनेसाठी आपल्याला डाव्या सोंडेचीच मूर्ती आणायची आहे.
पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण गणेश मूर्ती घरामध्ये आणत असतो तेव्हा मूर्तीवरती किंवा डोक्यावरती गणेशाच्या मुकुट हा असला पाहिजे किंवा फेटा असला पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं, आपण बालगणेश असा घ्यायला जातो किंवा बालरूपातला गणेश आपण घेतो आणि त्या गणपती बाप्पाच्या डोक्यावरती मुकुट नसतो किंवा फेटा देखील नसतो. तर बघा, असं आपल्याला मुळीच करायचं नसतं, कारण आपल्या घरामध्ये बाप्पा हे पाहुणे म्हणून आलेले असतात 5 दिवसांसाठी, 10 दिवसांसाठी, 1.5 दिवसांसाठी आणि पाहुण्यांच्या डोक्यावरती जर फेटा नाही किंवा मुकुट नसेल तर तो त्यांचा अपमान समजला जातो. बघा, आपल्या घरी पाहुणे आले तर आपण त्यांना टॉवेल टोपी देतो, त्यांचा मानसन्मान करतो. त्यामुळे आपल्याला नेहमी गणेश मूर्ती घेताना त्या गणेश मूर्तीच्या डोक्यावरती किंवा गणेशाच्या डोक्यावरती मुकुट किंवा फेटा हा असला पाहिजे. किंवा आता समजा तुम्ही हा व्हिडिओ उशिरा बघताय, तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती बुक केलेली आहे तर तुम्ही काय करू शकता, समजा मुकुट नाही आहे त्या मूर्तीच्या डोक्यावरती किंवा फेटा नाही आहे तर असे तुम्ही बाजारामधून मुकुट किंवा मग फेटा विकत घेऊन तो गणपती बाप्पांना तुम्ही डोक्यावर तो मुकुट किंवा फेटा हा ठेवू शकता. त्याचबरोबर बघा, मूर्ती घेत असताना मूर्तीचे हात, चेहरा किंवा प्रत्येक अवयव जे आहे ते व्यवस्थित आहे का नाही हे खात्री करून घ्या. म्हणजे सगळे अवयव जे आहेत मूर्तीचे व्यवस्थित पाहिजे. कुठेतरी क्रॅक गेलेला, फुटलेली, चिरा गेलेली मूर्ती कधीही आपल्या घरामध्ये आणू नये. जर तशी मूर्ती असेल तर तुम्ही ती घरामध्ये आणू नका. आणि बघा, जरी तुम्ही आता ती मूर्ती आहे तुम्ही घरी घेऊन येत आहात आणि काहीतरी मध्येच मूर्तीला झालेलं आहे, घरी आणताना कुठेतरी ब्रेक झालेले आहे, काहीतरी तडा गेलेला आहे, तर तुम्ही ती मूर्ती जी आहे ती पुन्हा जिथून खरेदी केलेली आहे ज्या दुकानातून तिथे तुम्ही त्यांना देऊन टाका आणि दुसरी मूर्ती घ्या. पण अशी कुठल्या तरी अवयवाला तडा गेलेली मूर्ती कधीच घरामध्ये आणू नये, यामुळे घराला दोष लागतात. त्यामुळे बघा, ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती तुम्ही लक्षात घ्या. त्याचबरोबर बघा, पाटावर बसलेले, सिंहासनावर बसलेले गणपती बाप्पा जे आहेत ते शक्यतो आपण घरामध्ये आणायचे आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं की कुठल्या तरी हिंस्र प्राण्यांवर बसलेले गणपती बाप्पा असतात, जसं की सिंहावर, वाघावरती, गरुडावरती, सापावरती. तर चुकूनही आपल्याला अशा मूर्ती खरेदी करायच्या नाही, कारण जरी आपण गणेशाची मूर्ती आणत असलो तरी देखील जेव्हा आपण असे हिंस्र प्राण्यांवर बसलेल्या मूर्त्या आणतो तेव्हा एक हिंस्रपणा किंवा एक तामसी वृत्ती किंवा तसं वातावरण आपल्या घरामध्ये तयार होत असतं आणि ती मूर्ती तशी शुभ मानली जात नाही. त्यामुळे फक्त पाटावर, सिंहासनावर बसलेली मूर्ती तुम्ही घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर कुठल्याही वेगवेगळ्या अवतारामध्ये अवतार धारण केलेल्या गणेश मूर्ती असतात त्या पण आपल्याला आणायच्या नाही आहेत. फक्त गणेश मूर्ती जी आहे ती प्रॉपर गणेश मूर्तीच असली पाहिजे, गणपती बाप्पांचंच रूप असलं पाहिजे, अशीच मूर्ती आणायची आहे. आजकाल आपण बघतो की वेगवेगळ्या अवतार धारण केलेल्या मूर्ती बाजारामध्ये असतात, जसं की पोलीस असतील किंवा डॉक्टर असतील किंवा अजून वेगवेगळे अवतार धारण केलेले असतात. पण अशी मूर्ती आपल्याला आणायची नाही. जी गणेश मूर्ती आहे ती प्रॉपर गणेश मूर्तीच असली पाहिजे, अशीच आपल्याला आणायची आहे. मूर्तीचं जे मुख आहे ते हसरं असावं, अशा पद्धतीनेच ती मूर्ती आपल्याला आणायची आहे. त्याचबरोबर शंकर पार्वतीबरोबर बसलेली जी गणेश मूर्ती आहे तीही आपल्याला आपल्या घरामध्ये गणेश पूजनासाठी आणायची नाही. कारण बघा, शंकराचं जे पूजन आहे ते आपण शिवपिंडीच्या स्वरूपातच करत असतो. कधीच आपल्याला शंकराची मूर्ती आणून तिचं पूजन करायचं नसतं, कारण सर्वांना माहीत आहे शंकराचं पूर्ण जे रूप आहे ते फक्त स्मशानात असतं. आणि जर आपल्याला पूजन करायचं असेल तेव्हा आपण शिवपिंडीचंच पूजन करत असतो. त्यामुळे बघा, अशी आपल्याला मूर्ती शंकर पार्वतीबरोबर बसलेली गणेशाची मूर्ती आणायची नाही. किंवा वेगवेगळ्या रूपांमध्ये, देवांच्या रूपांमध्ये असलेली गणेशाची मूर्ती देखील आपल्याला आणायची नाही आहे. कारण बघा, प्रत्येक देवांची पूजा किंवा पूजा करण्याची पद्धत, मंत्र, स्तोत्र हे वेगळे असतात आणि आपल्याला अशा वेगवेगळ्या देवांच्या रूपातील गणेश मूर्ती आणून आपल्याला त्यांचे स्तोत्र, पूजा म्हणणं शक्य नसतं. त्यामुळे फक्त आपल्याला गणेश मूर्ती ही गणेशाच्या स्वरूपातलीच आणायची आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. गणेश स्थापनेच्या दिवशी आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. जरी तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश असला तरी देखील जिथे तुम्ही गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करणार असाल तिथे तुम्हाला एक मंगल कलश हा ठेवायचा आहे. जरी तुमचा घरचा गणपती 1.5 दिवसाचा असेल, 5 दिवसाचा असेल, 10 दिवसाचा असेल तर तेवढे दिवस तो मंगल कलश तिथे ठेवायचा आहे. आणि विसर्जनानंतर तुम्हाला त्या कलशातला जो नारळ आहे, जे श्रीफळ आहे त्याचा प्रसाद बनवून तुम्ही घरच्या घरी खायचा आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. गणपती बाप्पांचं जेव्हा आगमन होणार असतं तेव्हा आपण गणपती बाप्पांना जेव्हा घरी आणण्यासाठी जातो, जेव्हा घरातील पुरुष मंडळी गणपती बाप्पांची मूर्ती आणायला जातात तेव्हा त्यांच्या डोक्यावरती टोपीही असायला पाहिजे किंवा रुमाल तरी असलाच पाहिजे. बिन टोपी घालता किंवा बिन रुमाल घेता कधीच गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणायची नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना मूर्तीचं तोंड हे आपल्याकडं पाहिजे, म्हणजे समोर नाही पाहिजे, तर मूर्तीचं जे मुख आहे आणि आपलं मुख आहे ते समोरासमोर असलं पाहिजे, म्हणजे आपल्याकडे तोंड असलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये एंट्री करणार असाल तेव्हा मूर्तीचं जे तोंड आहे, मुख आहे ते तुम्हाला तुमच्या घराकडे करायचं आहे. मूर्ती आणत असताना मूर्तीवरती लाल कापड हे झाकलेलं असावं गणेशाच्या मुखावरती, कारण बघा आपल्या गणेशाला कोणाची नजर लागू नये, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने हे कापड जे आहे, लाल वस्त्र जे आहे ते गणेशाच्या मुखावरती झाकायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये आल्यानंतर जेव्हा औक्षण केलं जातं उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या तिथे, तेव्हा ते वस्त्र जे आहे ते काढायचं आहे. गणेश मूर्ती घरात जेव्हा तुम्ही आणता तेव्हा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या तिथे तुम्हाला गणपती बाप्पांचं औक्षण करायचं आहे. आणि लक्षात घ्या, पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पांवरून चपातीचा किंवा भाकरीचा तुकडा ओवाळून टाकायचा आहे, उतरवून टाकायचा आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दही भात हा करायचा आहे आणि दही भात देखील गणपती बाप्पांवरून उतरवून टाकायचा आहे. आणि ज्या व्यक्तीच्या हातामध्ये गणेश मूर्ती आहे त्या व्यक्तीचं देखील औक्षण करायचं आहे. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या डोळ्यांना देखील थोडंसं पाणी लावायचं आहे, गणेश मूर्तीला देखील डोळ्यांना थोडंसं पाणी लावायचं आहे. आणि जी व्यक्ती गणेश मूर्ती घेऊन आलेली आहे तिच्या पायावर पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि नंतरच गणेश मूर्ती जी आहे औक्षण करून घरातील मुख्य स्त्रीने औक्षण करायचं आहे गणपती बाप्पांचं. जी व्यक्ती हातामध्ये मूर्ती घेऊन उभी आहे तर त्या व्यक्तीचं देखील औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतर गणेशाचं स्वागत आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये प्रतिष्ठापना गणेश चतुर्थीच्या दिवशी करायची आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जेव्हा आपण दुकानातून ही मूर्ती खरेदी करणार असू तेव्हा तिथे देखील तुम्हाला आरती करायची आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. तुम्ही आरतीचं ताट घेऊन जायचं आहे, एक ताट न्या, कापूर न्या थोडासा. आणि त्याचबरोबर कुंकू गुलाल न्यायचा आहे, साखर तांदूळ न्यायचे आहेत, अगरबत्ती न्यायची आहे. आणि तुम्ही मूर्ती खरेदी केल्यानंतर तिथे तुम्हाला दुकानामध्ये आवर्जून आरती करायची आहे, हे लक्षात घ्या. सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती तुम्हाला तिथे म्हणायची आहे. बाप्पाचा औक्षण तिथे पण करायचं आहे तुम्हाला. गुलाल, कुंकू, अक्षता, साखर हे सगळं वाहून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तिथे देखील आरती करून नंतरच तुम्हाला ती मूर्ती जी आहे ती घेऊन यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूर्ती खरेदी केल्यानंतर कोणी तुम्हाला मूर्तीची किंमत विचारली तर कधीच तुम्हाला मूर्तीची किंमत ही कोणाला सांगायची नाही. कारण बघा, देवाची कधीच अशा प्रकारे पैशामध्ये तुलना करू नये. त्यामुळे कोणी तुम्हाला मूर्तीची किंमत विचारली तरी देखील त्यांना ती सांगायची नाही. जेव्हा तुम्ही खरेदी करता ती मूर्ती तेव्हा त्या मूर्तीच्या किमतीविषयी कोणाशी बोलायचंही नाही किंवा स्वतः सांगायचं नाही आणि कोणी विचारलं तरी देखील त्यावरती तुम्हाला काहीच बोलायचं नाही, हे लक्षात घ्या. कारण देवांची किंमत कधीच केली जात नाही. आणि मूर्ती घेत असताना देखील खूप जास्त बार्गेनिंग करू नका किमतीसाठी. तर अशा प्रकारे आपल्याला या गोष्टींचं पालनही करायचं आहे. तर बघा, बऱ्याचशा गोष्टी याच्यातील तुम्हाला माहीत असतील किंवा नसतील, पण व्हिडिओला शेअर करा, म्हणजे ज्यांना यातील काही गोष्टी माहीत नाही आहेत त्यांना देखील या कळतील आणि या चुका ज्या आपल्या हातून घडत असतात मूर्ती खरेदी करत असताना त्या घडणार नाहीत. आणि त्याचबरोबर ज्या काही गोष्टींचं आपल्याला पालन करायचं असतं गणेश मूर्ती घरात आणताना ते देखील सर्वांना कळेल. सर्वांना माझ्या चॅनलकडून गणेश चतुर्थीच्या, गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.